यानंतर आपण थेट जाऊयात, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलतायत.
आणि जो कोणी असा गैरप्रकार केला आहे, खरं म्हणजे हा दुर्दैवी प्रकार आहे, त्याचा खऱ्या अर्थाने निंदा करावी, निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि म्हणून पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ त्याच्यामधून जो कोणी ज्यांनी कोणी केला असेल त्याच्यावर कठोर कारवाई करावी. आज या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा 75वा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आज swasth nari sashakt parivar हे अभियान सुरू झालेलं आहे. swasth nari sashakt parivar अभियान आज सुरू झालं म्हणजे वाढदिवसानिमित्त देखील नरेंद्र मोदीजींनी या देशातल्या माता भगिनी मुलींचाच विचार केला. कारण माता खरं म्हणजे घरातली महिला सुरक्षित असेल तर कुटुंब सुरक्षित आहे आणि अशा प्रकारची त्यांची भावना आहे. त्यांनी वाढदिवस देखील या देशातल्या माता भगिनींना समोर ठेवून केला आणि म्हणून त्याचबरोबर अनेक उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त देशभरामध्ये सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये देखील अनेक उपक्रम आपण या ठिकाणी सुरू केलेले आहेत. आरोग्य विभागाच्या माध्यमातून 20 कलमी कार्यक्रम जे आहेत सुरू, ते सुरू राहतील आणि सातत्याने या आरोग्य सुविधांचा फायदा लोकांना होईल. त्याचबरोबर संपूर्ण नगरपालिका क्षेत्रामध्ये छोट्या छोट्या नगरपालिका आहेत, त्याच्यामध्ये ते 394 नमो गार्डन त्यासाठी देखील नगर विकास विभागाने निधी दिला आहे. त्याचबरोबर mnrega विभागाच्या माध्यमातून 75 गावं या ठिकाणी आत्मनिर्भर करण्याचा निर्णय झाला आहे. पाणीपुरवठा विभागाच्या माध्यमातून, त्याचबरोबर मृद व जलसंधारण विभागाच्या माध्यमातून देखील या ठिकाणी अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. आज इथं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त अतिशय दुर्गम भागामध्ये आदिवासी पाड्यांमध्ये 75 रुग्णवाहिका देखील देण्याचा निर्णय घेतलेला आहे. असे अनेक निर्णय आज लोकाभिमुख कल्याणकारी योजना मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत आणि त्यामुळे सर्व जे काय सर्वसामान्य लोकांचा विचार करून मोदीजी या देशाला पुढे नेत आहेत. या देश viksit bharat 2047 ची जी काही संकल्पना मांडलेली आहे ती पुढे जाते आहे. देश पुढे जातोय आणि देश आत्मनिर्भर झाला पाहिजे यासाठी देखील आज मोदीजींनी आव्हान.